जय हिंद मित्रांनो. प्रथम ऐतिहासिक क्रांती घडवणाऱ्या सर्व महापुरुषांना वंदन करतो. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजपासून आपण या चॅनलवर दिनविशेष स्पेशल या विषयावर माहिती देणार आहोत. दिनविशेषच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला इतिहासातील महत्त्वाच्या घटनांचा आढावा देणार आहोत. त्यामध्ये सामाजिक, आर्थिक आणि दैनंदिन जीवनात त्या दिवसाचं महत्त्व नेमकं काय आहे हे या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपणा सर्वांना माहीत आहे की एप्रिल महिना सुरू झालेला आहे. या दरम्यान प्रत्येक दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. चला तर मग जाणून घेऊयात आज म्हणजेच 11 एप्रिल या दिवसाचं विशेष महत्त्व. थोर महापुरुष, क्रांतिकारक, समाजसुधारक, सत्यशोधक, विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते, लेखक क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची आज 197वी जयंती. 197वी त्यांची जयंती म्हणजेच त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 या दिनी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला आणि यावर्षी त्यांची 197वी जयंती आहे. त्यांना जयंतीनिमित्त त्यांना आणि त्यांच्या कार्याला, त्यांच्या थोर विचारांना माझे कोटी कोटी वंदन. त्यांचे कार्य आणि विचार येणाऱ्या कित्येक पिढ्यांना प्रेरणा देणारे ठरणार आहेत. महात्मा ज्योतिबा फुलेंचा थोडक्यात परिचय. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले. जन्म 11 एप्रिल 1827. जन्मस्थान कटगुण, सातारा, महाराष्ट्रात. आईचे नाव चिमणाबाई, तसेच वडिलांचे नाव गोविंदराव. प्रभाव थॉमस पेन आणि छत्रपती शिवाजी महाराज. अपत्ये यशवंत, दत्तक पत्नी सावित्रीबाई फुले. त्यांच्याविषयी प्रभावित असणारे व्यक्तिमत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
टोपण नाव होते ज्योतिबा आणि महात्मा. कार्य: सामाजिक कार्यकर्ते, थोर विचारवंत, जातीविरोधी, समाजसुधारक, लेखक, महिलांसाठी शिक्षण, जातीव्यवस्था, अस्पृश्यता निर्मूलन. आणि मृत्यू 28 नोव्हेंबर 1890. हा महात्मा ज्योतिबा फुलेंचा थोडक्यात परिचय झाला. आता त्यांच्या विचार आणि कार्याची प्रचिती घेऊयात. काळ्याकुट्ट अंधारात ज्योत ज्ञानाची पेटवली, शिकवून सावित्री आणि तिच्या लेकींना शिक्षणगंगा तळागाळात पोहोचवली. स्वतःच्या घरादाराचा विचार न करता संपूर्ण आयुष्य शेतकरी, कष्टकरी आणि बहुजन समाजासाठी व्यतीत करणारे, वंचितांचे उद्धार करते. स्त्री शिकली तरच समाज सुधारणेला वेग येईल या विश्वासावर तत्कालीन कर्मठ विचारांवर मात करत स्वतःच्या पत्नीला प्रथम शिकवले व स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. असे स्त्री शिक्षणाचे जनक Jyotiba Phule आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांनी 1848मध्ये पुण्यात भिडेवाडा या ठिकाणी मुलींसाठी पहिली शाळा उघडली, जी भारतातील स्त्री शिक्षणाच्या दिशेने एक क्रांतिकारी पाऊल होते. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे समाधीस्थळ शोधून महाराजांना आणि त्यांच्या महान कार्याला पुन्हा लोकमानसात आणणारे शिवजयंतीचे जनक म्हणजेच महात्मा Jyotiba Phule. महात्मा फुले यांनी सन 1873मध्ये सत्यशोधक समाज ही एक सामाजिक सुधारणा चळवळ स्थापन केली. या चळवळीचा उद्देश हा त्यावेळी समाजात असलेला जातीवाद आणि जाचक सामाजिक प्रथांच्या विरोधात लढण्याचे होते. महात्मा फुलेंनी अस्पृश्यांसाठी आपल्या घरातील पाण्याचा हौद खुला करून दिला. तसेच बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करून विधवा विवाहास त्यांनी प्रोत्साहन दिले. रात्रशाळेची सुरुवात केली. दारूचे दुकाने बंद करण्यासाठी आंदोलन केले आणि असे असंख्य समाजहिताची कामे करून महात्मा फुलेंनी समाज सुधारणेचा झेंडा सर्वदूर फडकावला.
आधुनिक भारताचे शिल्पकार, दीनदुबळ्यांचा बनले आधार, यांच्यामुळेच शिकली दीनदुबळ्यांची मुले, तो ज्ञानाचा रे दाता महात्मा Jyotiba Phule, महात्मा Jyotiba Phule. जय हिंद मित्रांनो. महात्मा फुलेंबद्दलचे हे जे विचार तुम्ही आत्ता ऐकले ते जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओ प्रत्येकाने लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन दिनविशेष आणि नवीन माहिती पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. धन्यवाद.